तर खरोखर ही लोक वादन करणार का इथं पण हैया हुय्या करणार?
जसं की सिग्नलला मागतात, बेगिंग करतात आणि टाळ्या वाजवतात.
हिजडा, छक्का या शब्दाचा वापर केला जातो, हसलं जातं.
समाजाचा दृष्टिकोन काही असू द्या, आमच्या मनात असं काहीच नाहीये आणि आतापर्यंत कधीच आलेलं पण नाहीये.
लोकांनी असं कधी बघितलंच नव्हतं की एखादी तृतीयपंथी व्यक्ती ढोल वाजवते.
की तृतीयपंथी समाजामध्ये वाजवण्याचं आमचं म्हणजे भाग्य लाभलेलं आहे आम्हाला हे.
आता माझ्यामध्ये उत्साह एकदम भरपूर आहे आणि आता वाजवायचं म्हणजे वाजवायचं आहे.
कारण आम्ही महाराष्ट्राची संस्कृती जपतोय.
की जेणेकरून आम्हाला असं झालंय की बाप्पा कधी येतोय आणि आमचं वादन कधी चालू होतंय.
लोक शिखंडीसाठी थांबले होते, याचा आम्हाला खूप अभिमान आहे.
थोडेफार तर दृष्टिकोन बदललेत असं मला जाणवते.
नवीन तर असं आहे की सगळ्यांसाठी ते सरप्राईजच म्हणायला लागेल मला.
आता त्यांच्या नाचण्यासाठी आम्ही वाजवणार.
Ganeshotsav म्हणजे ढोल पथकांचा गजर, ऊर्जा आणि भक्तीचा जागर. हाच भक्तीचा जागर घेऊन बाप्पाच्या आगमनासाठी पुण्यातील अनेक ढोल पथकं सज्ज झाली आहेत. त्यातील एक अनोखं पथक जे समाजाच्या चौकटी मोडून लिंगभेदाच्या पलीकडे जाऊन बाप्पाच्या आगमनासाठी सज्ज झाले, ते म्हणजे भारतातील पहिलं तृतीय पंथीयांचं शिखंडी ढोल पथक. आता आपल्या सोबत शिखंडी ढोल ताशा पथकाच्या उपाध्यक्ष आहेत. यावर्षीची गणेश उत्सवाची तयारी कशी सुरू आहे?
या वर्षीच्या गणेश उत्सवाची तयारी आपली खूप जोरदार सुरू आहे आणि प्रॅक्टिस जवळजवळ एक महिना झाला आपली सुरू झालेली आहे. परत बाकीचे जसं क कॉस्ट्युम असेल किंवा ढोलची मॅनेजमेंट, हे ते सगळ्या गोष्टींची तयारी खूप छान प्रकारे चालू आहे.
ओके, शिखंडी हे खूप अनोखं नाव आहे, तर ह्या नावाची कल्पना तुम्हाला कशी सुचली?
शिखंडी जेव्हा नाव ठेवायचं होतं या पथकाचं तेव्हा खूप आठ दिवस दहा दिवस आम्ही विचार केला की काय नाव ठेवावं, पण आज नाव पण असं असलं पाहिजे होतं की त्याच्यावरून कळेल की हे पथक कोणाचं आहे. म्हणून शिखंडी असे मला रीलमध्ये दिसलं होतं एकदा. मग मी विचार केला की शिखंडी नाव ठेवूयात, कारण महाभारतामध्ये शिखंडी एक ट्रान्समॅन राजा होता आणि ते देवी अंबाचा तो पुनर्जन्म होता आणि लहानपणापासून तिला एक योद्धासारखं तिच्या आईवडिलांनी वाढवलं होतं आणि भी पितामह जे भीष्म होतं त्यांचं युद्ध त्यांचं वध करण्यासाठी ॲक्च्युली तिचा जन्म झाला होता. मग त्यामुळे पूर्ण आयुष्य तिने स्वतःच्या अस्तित्वासाठी आणि एक योद्धा म्हणून आयुष्य जगले. तसंच आमचंही आयुष्य आहे, अजूनही आमचा अस्तित्वासाठी संघर्ष चालू आहे आणि सगळीकडे अजून एक्सेप्टन्स मिळत नाही, तो सगळा स्ट्रगल आहे. तर त्यामुळे शिखंडी हे नाव आपण तिथे घेतलं, कारण तिचं आयुष्य आणि आमचं आयुष्य ते सेमच आहे.
आपलं हे शिखंडी ढोल पथक हे भारतातलं पहिलं तृतीयपंथीयांचं पथक आहे, तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली?
ॲक्च्युली ही कल्पना मागच्या वर्षी चार लोकांनी मिळून अ, अस्तित्वात आणली होती. अ, कादंबरी मॅडम आहेत, प्रितेश आहे, प्रवीण आहे, मी आहे आणि त्या कल्पनेला सत्यात उतरवण्यासाठी एवढ्या सगळ्यांनी साथ दिली म्हणून ती सत्यात उतरली. आपल्याला ढोल ताशा पथक वाद वाजव म्हणजे ढोल ताशा पथकामध्ये वादन करायचं होतं, पण एक दडपण होतं, भीती होती की आपण अ, जाऊ आणि ते लोक एक्सेप्ट करतील का, आपल्याला आपल्यावरती हसतील का किंवा चिडवतील का.
हम्म.
त्यामुळे कधी प्रयत्नच नाही केला पथकामध्ये कुठल्याही जायचा. पण अ, मागच्या वर्षी आपण म्हटलं की मग आपण स्वतःसाठी एक स्वत- अ, स्वतः प्लॅटफॉर्म बनवूयात, म्हणून आपण शिखंडी ढोलताशा पथकाची स्थापना केली.
अ, समाजाचा दृष्टिकोन तर अ, तृतीयपंथीयांकडे बघण्याचा वेगळाच आहे, पण अ, आपल्याच कम्युनिटीला ढोल ताशा पथकामध्ये आणणं तुमच्यासाठी किती डिफिकल्ट गेलं आणि किती चॅलेंजिंग होतं?
सगळ्यात जास्त मोठा चॅलेंज म्हणजे म्हणजे कम्युनिटीमधील लोकांना मोबिलाइज करणं होतं. कारण अ, माझ्या समाजातील लोक स्वतः अ, मुख्य प्रवाहात किंवा मुख्य समाजामध्ये येऊन ब- बोलण्यास किंवा ढोल वाजवण्यास घाबरतात, कारण लोक चिडवतात, हिजडा, छक्का या शब्दाचा वापर केला जातो, हसलं जातं. म्हणून त्यांना स्वतःला एक दडपण होतं की आपण जर समाजामध्ये असं ढोल घेऊन उतरलो तर आपल्याला एक्सेप्ट करतील का, आपल्याला चिडवतील का. त्यांचं ब्रेन वॉश करणं, त्यांचे काउन्सिलिंग करणं, इथून सुरुवात होती आणि मग त्यानंतर सगळ्यांना एकत्रित करणं हा सगळ्यात मोठा टास्क.
आता हे तुमचं दुसरं वर्ष आहे, तर पहिल्या वर्षी कसा प्रतिसाद मिळाला आणि आता कसा मिळतोय?
अ, पहिल्या वर्षी जर आपण बघितलं तर आपण मानाच्या पाच गणपतींपैकी एका गणपतीला म्हणजे गुरुजी तालीमच्या इथे वादन केलं होतं आणि लोकांचा प्रतिसाद खूप चांगला होता. कारण अ, लोकांचा प्रतिसाद खूप चांगला होता कारण अ, लोकांनी असं कधी बघितलंच नव्हतं की एखादी तृतीयपंथी व्यक्ती ढोल वाजवतीये किंवा अ, त्यांचं एक पथक असेल. कारण अ, लोकांचा आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन खूप वेगळा आहे की हे लोक टाळ्याच वाजवू शकतात किंवा बेगिंग करू शकतात, सेक्स वर्क करू शकतात. पण जेव्हा लोकांनी ढोल घेऊन आम्हाला समाजामध्ये बघितलं तर त्यांना कुठेतरी अभिमान वाटला की हे लोक हेही करू शकतात.
खूपच अभिमानास्पद अ, काम आहे आणि खरंच तुम्ही खऱ्या अर्थाने समाजाच्या चौकटी मोडून हे काम करताय, तर खूप धन्यवाद.
Thank you.
आता आपल्या सोबत ढोल ताशा वादक आहेत, तर तुमचं नाव काय?
आरुष कुसाळकर.
ओके, तुमची थोडक्यात ओळख करून द्या.
अं, मी ट्रान्समॅन आहे. माझं नाव आरुष कुसाळकर आहे आणि मी पुणे महानगरपालिकेमध्ये ॲज अ सुरक्षा रक्षकला काम करतो.
ओके, आता येत्या काही दिवसातच गणरायाचं आगमन होणार आहे, तर कसा उत्साह आहे तुमचा?
उत्साह खूप मोठा आहे, कारण मागच्या वर्षी पहिला पहिला वर्ष होता, आणि लोकांचा प्रसिद्ध प्रतिसाद खूप छान मिळाला होता आणि अपेक्षा आहे की याच्या पुढेही मिळेल.
ओके. ओके. आणि कसं वाटतं तुम्हाला ढोल वाजवताना? एक वेगळाच कॉन्फिडन्स येतो, ऊर्जा येतो.
हो, वेगळाच का, कारण आम्ही महाराष्ट्राची संस्कृती जपतोय म्हणून खूप मोठा अभिमान वाटतो की आम्ही आमच्या हातात ढोल आला आहे.
हो. हम्म हम्म
कारण ढोल सहजासहज कोणी वाजवू शकत नाही आणि तृतीयपंथी म्हटलं तर खूप वेगळी गोष्ट आहे, जगावेगळी गोष्ट आहे. कारण तृतीयपंथी जसं मनस्वीनी सांगितलं होतं की हा टाळ्या वाजवतात, हे करतात, ते करतात, गणपती उत्सवामध्ये त्यांना नाचायला नाही भेटत.
हम्म हम्म
आता त्यांच्या नाचण्यासाठी आम्ही वाजवणार.
माझं नाव संगीता तांबे, मी L G B T community member आहे.
हम्म. Okay, काय करता तुम्ही?
माझा कपड्याचा बिझनेस पण आहे, शिखंडीमध्ये पण आहे आणि सी वाय डीला पण जॉईन आहे.
हम्म. ओके. आणि कसा कशी सराव कसा सुरू आहे तुमचा?
आमचा सराव आता जवळजवळ एक महिन्यापासून सुरू आहे आणि खूप चांगल्या प्रकारे चालू आहे.
हम्म हम्म. ओके. यावर्षीही मागच्या वर्षीप्रमाणे लोक तुमच्या आतुरतेने वाट बघतायत, तर तुम्ही यावर्षी काय नवीन करणार आहात?
गेल्या वर्षी आम्हाला लोकांचं भरभरून प्रेम मिळालं, सर्व मंडळांनी पण आम्हाला सहकार्य केलं, वादकांनी पण इतर वादकांनी पण सहकार्य केलं. त्यामुळे यावर्षी आम्ही असं ठरवलंय की आमच्याबरोबरच जे इतर लोक आहेत, स्त्री पुरुष अदर कुणीही असू द्या, की ज्यांना हौस आहे बाबा की वाजवायची किंवा आमच्या आम्हाला सपोर्ट करायची.
हम्म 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 हम्म
काही लोकांना हौस असते की बाबा तृतीय पंथांना पण आपण सपोर्ट करावं, पण ते ओपनली येत नाही.
हम्म हम्म हम्म.
मग ह्या वर्षी आम्ही सर्वांसाठी आमचं फक्त तृतीयपंथींसाठी न ठेवता सगळ्या गटासाठी आम्ही आमचं पथक खुलं ठेवलेलं आहे. तर आमची विनंती आहे की सर्वांनी आम्हाला जॉईन व्हावं.
ओके. एखादा तुम्ही अनुभव सांगू शकाल का ज्याने तुम्हाला कौतुकाची थाप मिळाली आहे गणेशोत्सव, कारण तुम्ही एक अनोखा आणि वेगळं काम करताय?
गेल्या वर्षी आम्ही भाऊ रंगारीला पण सलामी दिली होती सकाळी सकाळी.
हम्म
आमच्या पुढं कलाकार ढोलताशा पथक होते, पण ॲक्च्युली एवढे कलाकार मोठे मोठे असून सुद्धा त्यांना सोडून आम्हाला बघायला लोक आली स्पेशली की बाबा तृतीयपंथी कशा प्रकारे वाजवू शकतात.
हम्म हम्म
आणि जेवढे पण तिथं मीडिया होती तर पूर्ण मीडिया वॉच आमच्यावरच फोकस करत होते.
हम्म हम्म हम्म
अक्षरशः म्हणजे लक्ष्मी रोडला सुद्धा सगळे मंडळ जात होती ना, तर नाव घ्यायचे शिखंडी पथक, शिखंडी पथक.
हम्म.
लोक शिखंडीसाठी थांबले होते. ह्याचा आम्हाला खूप अभिमान आहे. आमची एवढीच इच्छा आहे की या वर्षी सुद्धा सर्व मंडळांनी, वादकांनी आणि सर्व लोकांनी आम्हाला मार्गदर्शन पण करावं आणि आमची विनंती आहे की सगळ्यांनी आम्हाला एक प्रतिसाद द्यावा चांगल्या प्रकारे.
प्रतिसाद द्यावा. तुमचं नाव काय?
अ, माझं नाव हरीश ठाकूर. मी ॲज अ आता करंटली एम्प्लॉई आहे.
ओके. ओके. आणि तुम्ही मागच्या वर्षीही ढोल ताशा पथकात सहभागी होता की याच वर्षी आहात?
अ, नाही, तसं बघितलं तर हे माझं फर्स्ट इयर आहे. कारण जे अ, कारण बघितलं तर जेव्हा मला एक आवड होती आधीपासून, पण मग ॲज अ माझं वर्क लाईफ बॅलन्स करताना ते पॉसिबल नव्हतं.
ओके, कसं वाटतंय मग तुम्हाला? हम्म
पण मी जेव्हा सहज असं रील्स स्क्रोल करत होतो, त्यावेळी सडनली मला शिखंडी पथक आलं आणि मलाच नाही कळालं की कस कसं काय मी जॉईन झालो.
हम्म
मी सडनली ताईला मेसेजही टाकला आणि ताईचा लगेच रिप्लायही आला की मग मी त्याला प्रश्न विचारलेला की बाबा मी माझं वर्क लाईफ बॅलन्स आणि हा वाला करू शकतो की नाही दोन्ही मॅच.
हम्म
तर त्यावेळेस त्या म्हणाले हो ऑफकोर्स तू ये एकदा भेट, त्यानंतर तुझी इच्छा तर तू जॉईन हो. आणि मलाच नाही कळालं की माझा फर्स्ट डे कोणत्या दिवशी होता. तर अचानक मी आलो आणि त्याच दिवसापासून माझी प्रॅक्टिस चालू झाली आणि त्यामध्येच मी कंटिन्यू होऊन गेलो.
ओके, आणि आता कसा उत्साह आहे तुझा? आता गणेशाचं आगमन होतंय.
आता- आता माझ्यामध्ये तो उत्साह एकदम भरपूर आहे आणि आता वाजवायचं म्हणजे वाजवायचं आहे, कारण फर्स्ट टाइम आहे.
ओके ओके आणि अ, तुला अ, म्हणजे काय वाटतं ढोल वाजवताना तुला काय वाटतं, तुझ्या काय भावना असतात?
अ, मला सायंटिफिकली तर नाही इतकं बोलता येणार, बट जितकं मी स्वतः अनुभव करतो की ढोल हा आपल्या एक निसर्गाशी किंवा आपल्या आंतरिक फिलिंगशी कनेक्टेड असतो. आपण जितका जास्त आपण जसं पहिला रिदम वाजवतो तो आपल्या सीधा हार्टबीटशी कनेक्टेड होतो आणि जसं आपण पहिला रिदम एंड करतो तसं आपल्याला एक एनर्जेटिक फील होणं जे स्टार्ट होतं ते शब्दांमध्ये व्यक्त नाही करता येणार की आपण किती एनर्जेटिक झालेलो आहोत.
येत्या काही दिवसातच गणरायाचं आगमन होणार आहे, तर कसा उत्साह आहे तुमच्या सगळ्यांमध्ये?
अ, आमच्या सगळ्यांचा उत्साह खूप छान आहे आणि असा उत्सुकता आम्ही कधी बघितली पण नाही आहे. आणि आम्हाला हा एक चान्स मिळालेला आहे की तृतीयपंथी समाजामध्ये वाजवण्याचं आमचं म्हणजे भाग्य लाभलेलं आहे आम्हाला हे, की आम्हाला असा उत्साह वाढतोय आमचा की जेणेकरून आम्हाला असं झालंय की बाप्पा कधी येतोय आणि आमचं वादन कधी चालू होतं, आम्हाला असं झालेलं आहे.
हम्म. काय मागाल या वर्षी अ, बाप्पाकडे?
अ, मागण्याचं तर काय ठरवलेलं नाही अजून.
ओके ओके आणि अ, कसं सहभागी झाला तुम्ही या पथकामध्ये?
या पथकामध्ये आमचं सहभाग होणं म्हणजे आमची ताई आहे, तिच्यासाठी आम्ही उभे राहिलो.
हम्म.
बाकी आमचं कोणत्या गोष्टीसाठी काही नाही.
हम्म.
आमची इच्छा पण आहे की तिला सपोर्ट करावा आणि तिचं हर एक वादन आम्ही चांगलं करू, हे आमचा भरोसा आणि वादा आहे.
ओके. ओके, आणि अ, काय वाटतंय तुम अ, समाजाचा दृष्टिकोन अ, ब- बदललाय का तुमच्याकडे बघण्याचा?
समाजाचा दृष्टिकोन काही असू द्या, आमच्या मनात असं काहीच नाही आहे आणि आतापर्यंत कधीच आलेलं पण नाही आहे. आणि त्यांना जसं बघितलं आहे आत्तापर्यंत त्यांना तृतीयपंथीमध्ये कोणालाही नाही बघितलं आहे, ते तसे प्रोफेशनल लेवलला राहतात आणि सगळ्या गोष्टीचे कामं ते सोशल वर्कर पण आहेत, ते सु- सगळ्या गोष्टीचे कामं पार पाडतात.
अ, यावर्षी काय नवीन करणार आहे आम्हा प्रेक्षकांना काय नवीन पाहायला मिळेल तुम्हा अ, तुमच्याकडून ढोल ताशा पथकामध्ये?
आता तर नवीन तर असं आहे की सगळ्यांसाठी ते सरप्राईजच म्हणायला लागेल मला.
तुमचं यावर्षी शिखंडीचं अ, म्हणजे नवीन वर्ष आहे की मागच्या वर्षी होता तुम्ही?
मागच्या वर्षीसुद्धा मी होते या पथकामध्ये.
ओके, कसा होता अनुभव?
खूप छान, खूप म्हणजे अप्रतिम, म्हणजे ते क्षण अ, विचार केले की अंगावर काटा येतो आणि आम्हाला काहीतरी सिद्ध करायला मिळतंय इकडे समाजामध्ये, की आम्ही पण या सर्व गोष्टी करू शकतो आणि लढा ल अ, लढू शकतो.
देऊ शकतो.
आणि अ, खूप लोकांनी आम्हाला प्रच प्रतिसाद दिलेला आहे या गोष्टीतून आणि खूप छान वाटतं.
कसं अ, या वर्षीचा सराव कसा सुरू आहे?
या वर्षीचा सराव खूप कष्ट करतायत सगळ्याजणी आणि मेन मनस्वी ते खूप म्हणजे आमच्या सर्वांना नाही का ट्रेन करते आणि ती सर्व जबाबदारी घेते. सो खूप छान, म्हणजे सगळं लास्ट टाईमपेक्षा यावेळेस खूप छान वाटतंय आम्हाला.
ओके, आणि अ, यावर्षी अ, मागच्या वर्षीपेक्षा काय वेगळं करणार आहात?
या वर्षी मागच्या वेळेसपेक्षा दिसेल तुम्हाला गणेशोत्सवामध्ये नक्कीच.
सगळे हेच उत्तर देत आहेत.
की सगळे खूप कष्ट करतायत सगळेजणी आणि खूप म्हणजे मनापासून प्रॅक्टिस करताय आणि खूप लांबून येत आहेत, खूप आवडीने येत आहेत.
हम्म.
मी धनकवडीमध्ये राहते, मी तिकडून रोज अ, सरावाला येते. सो खूप छान वाटतं.
ओके, काय करता तुम्ही?
अ, मी मेकअप आर्टिस्ट आहे आणि मॉडेलसुद्धा.
ओके. अ, कसा पेहराव कसा असणार आहे यावर्षी तुमचा?
हम्म, हे मॅडमलाच माहिती आहे आमच्या, मेन सरप्राईज इथे.
Okay okay.
अ, त्यांनी आम्हाला सुद्धा नाही सांगितलं अजून.
हम्म.
सो त्यामुळे असं काही स्पेशलच असणार आहे.
ओके, अ, काय भावना असते तुझी ढोल वाजवताना, कसं वाटतं तुला?
आमचे साधारणपणे आमचे लोकं सगळे तुम्हाला तर दिसत असेल की अ, सिग्नलला मागतात, अ, बेगिंग करतात I mean आणि अ, टाळ्या वाजवतात इथे. तर आम्हाला एक अ, प्रेझेंट करण्यासाठी ही गोष्ट म्हणजे आम्ही करतो आणि खूप छान ढोल वाजवून सुद्धा की आम्ही पण आम्ही पुढे जाऊ शकतो, आम्हीही खूप काही करू शकतो, फक्त आम्हाला चान्स द्या, है ना.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पुढे जाण्यासाठी आम्हाला प्रसिसा अ, प्रसि म्हणजे एक सपोर्ट करा. तर तुम्ही सपोर्ट केल्यानंतर आम्ही खूप काही करू शकतो, पण आम्हाला आजपर्यंत सपोर्ट भेटला नाही, तर आम्ही आमचा स्वतःचा लढा आम्ही स्वतः लढतोय की I hope की उद्याच्याला आम्हाला काहीतरी अ, एक स्थान मिळेल.
अ, तुम्हाला अ, ढोल ताशा पथक वाजवताना बघून अ, बाकीच्यांचा दृष्टिकोन बदललाय का? काय अनुभव आहेत का तुमच्या?
हो, थोडेफार तर दृष्टिकोन बदललेत असं मला जाणवते. कारण की आम्ही लास्ट टाईम अ, लक्ष्मी रोडला वादन केलं होतं. खूप लोकांनी आम्हाला सपोर्ट केलं होतं आणि खूप लोकांनी आम आमचं गो म्हणजे खूप छान अ, हे केलं होतं. असं म्हणजे वर्ड्सच नाही आहे काय बोलू काय नाही, पण खूप छान वाटलं मला.
यावर्षी तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you so much.
ही जी सरावाची जागा आहे जिथे तुम्ही दररोज प्रॅक्टिस करता, ती तुम्हाला कोणी उपलब्ध करून दिली?
ॲक्च्युली आहे ना, आम्ही नगरपालिकेकडे गेलो होतो. खूप ठिकाणी आम्ही जागेसाठी फिरलो, पण अं, प्रत्येकाचा दृष्टिकोन कसा आहे की बाबा तृतीयपंथी येणार आणि वादन करणार, तर खरोखर ही लोक वादन करणार का इथं पण हैया हुय्या करणार? तर आम्हाला कुणीही जागा दिली नाही.
हम्म.
शेवटी आमचे मायबाप विशाल लोंढे सरच आहेत, जे समाज कल्याणचे सह आयुक्त आहेत. त्यांनी आमच्या एका शब्दावरती आम्हाला, आम्ही दुपारी बारा वाजता मी आणि मनस्वी जाऊन त्यांना भेटलो, चार वाजता जागा आम्हाला उपलब्ध करून दिली, क्लीन वगैरे करून. आणि त्याचबरोबर आमचे जे नादब्रह्मचे अतुल सर आहेत, ज्यांनी गेल्या वर्षी पण आम्हाला खूप सपोर्ट केला होता. आम्हाला त्यांनीच वादन शिकवलेलं आहे आणि ह्या वर्षी सुद्धा वेळोवेळी पावलोपावली आम्हाला सपोर्ट तेच करतात. तर अतुल सर आणि विशाल सर यांचे खूप आम्ही धन्यवाद मानतो या बाबतीत तरी.